चिकलठाणा विमानतळ येथून बँकॉक विमानसेवा ऑक्टोबर महिन्यापासून सुरू होतीये. एअर एशियाच्या टीमने विमानतळाची पाहणी केली असून आंतरराष्ट्रीय विमानसेवेचा ऑक्टोबर महिन्यापासून बँकॉक प्रवासाला सुरुवात होणार आहे. ही विशेष विमानसेवा असणार आहे.
छत्रपती संभाजीनगर येथील आंतरराष्ट्रीय चिकलठाणा विमानतळावरून आंतरराष्ट्रीय उड्डाणे सुरू करण्यासाठी येथील सुविधा तसेच सेवांची पाहणी एअर एशिया एअरलाइन्स टीमच्या वतीनं करण्यात आली. टीमने विमानतळाला भेट देऊन माहिती जाणून घेतली. पश्चिम आणि दक्षिण भारताचे Air Asia regional sales head Kishore Nunavath यांनी इमिग्रेशन आणि कस्टम विभाग, सुरक्षा होल्ड क्षेत्र आणि बॅगेज क्लेम क्षेत्र तसेच विमानतळाच्या आंतरराष्ट्रीय निर्गमन आणि आंतरराष्ट्रीय आगमन विभागांना भेट दिली. विमानतळ संचालक शरद येवले यांच्याकडून माहिती जाणून घेऊन एअर एशिया टीमने येथील उड्डाण क्षमता मोजण्यासाठी स्थानिक ट्रॅव्हल्स एजंट आणि उद्योजक संघटनांची भेट घेतली. येथून आंतरराष्ट्रीय विमान सेवा सुरू करण्यासाठी सुरुवातीला थायलंडची राजधानी बँकॉक आणि मलेशियाची राजधानी क्वालालंपूरशी जोडली जाणे शक्य असल्याचा निष्कर्ष या टीमने काढला. एअर एशिया जून सप्टेंबरपासून चिकलठाणा ते बँकॉक अशी आंतरराष्ट्रीय उड्डाणे सुरू करण्याचा विचार करत आहे. सर्व नियामक मान्यता मिळाल्यानंतर ही एअरलाईन आंतरराष्ट्रीय उड्डाण त्यांच्या आरक्षण प्रणालीवर अपलोड करू, असं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. Bureau report, AINnews, Sambhajinagar.